फक्त चावडी जर बघायला गेलं, बाकीचं घर वगैरे काही बघितलं नाही, तर लिटरली असं वाटतं की आपण या मंदिरामध्येच आहे, समोर उभेच आहे. कारण इतका इतका काटेकोरपणा म्हणजे आपण आतमधले पंखे असेल, सिलिंग असेल, ही दगडाची कोरी काम असेल, आतमध्ये लाकडाचे जे काही फॅब्रिकेशन मध्ये जे काही काम केलेले आहे, काटेकोरपणाने त्यांनी पूर्ण वेळ देऊन दिलेला आहे. आणि ह्या गोष्टी ज्या काय घडतात ह्या यांना बाबांची परवानगी लागते. बाबांच्या परवानगीशिवाय हे काही होऊ शकत नाही. म्हणून.
नमस्कार, मी Prashant Agarwal, Sai news twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. आपण गणेशोत्सव निमित्त अनेक ठिकाणी विविध देखावे बघायला जात असतो, मात्र घरोघरी सुद्धा अनेक जण आपल्या घरी डेकोरेशन करतात. मात्र आपल्या शिर्डीमध्ये एक असा तरुण आहे की जो लहानपणापासूनच त्याला काही ना काही देखावे आपल्या घरात गणेशोत्सव निमित्त बनवायची आवड आहे. आणि आज या मागच्या वर्षी त्याने द्वारकामाईचा देखावा बनवला होता आणि ह्या वर्षी त्याने हुबेहूब चावडीचा देखावा या ठिकाणी बनवला आहे. या चावडीच्या देखावामध्ये आपण जर बघत असाल तर अतिशय टाकाऊ वस्तूपासून म्हणजे अतिशय कमी खर्चात हा देखावा उभारलेला आहे. त्यांनी या ठिकाणी कौलं असतील, बाबांचे श्री चावडीचा कलर या नावाचा कलर सुद्धा त्याने हुबेहूब घेतलाय. या ठिकाणी महिला, खाली लेडीज, इथं पुरुष, जेंट्स याचा सुद्धा कलर आणि त्याची पाटी, त्यानंतर हे जे खांब असतील लाकडी, त्या खांबांचा रंग असेल, त्यांची साईज असेल, या ठिकाणचे हे रिलिंग आहे, इथली रिलिंग आहे ही तुम्ही एकदा चावडीत जर बघितलं तर त्याचे आणि याची रंगसंगती, त्यानंतर हे छोटे छोटे स्टँड बनवलेले आहेत त्यांनी उदीचे. त्या उदीच्या स्टँडला फक्त उदीचे स्टँड न ठेवता तिथं त्याला होल जे आहे तसे सेम, म्हणजे अगदी त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या मध्ये जे बाबांची लक्ष्मी दाबो दामोदर बाबरे चिंचणकर चावडी तिथलंच सेम फोटो या ठिकाणी, म्हणजे इथं आल्यानंतर अतिशय म्हणजे चावडीचंच दर्शन घेतल्यासारखं या ठिकाणी भास होतोय. आणि या आतमधली जी बाजू आहे त्या दोन्हीकडे एक बाजूला पुरुष आणि एका बाजूला स्त्रियांसाठी जाण्यासाठी जागा आहे. त्याचं जे मधली त्यांचा चौथरा असेल, बाबांचं फोटो ठेवण्याचं जसं त्यांना वस्त्र अर्पण केलेलं असतं, नेसवलेलं असतं त्याच पद्धतीने. आणि त्या मधल्या बाजूला सुद्धा ज्या उजव्या बाजूला खिडकी आहे बाबांच्या चावडीला, तशीच खिडकी, ती खिडकी सुद्धा उघडी आहे. आणि मध्ये जे बाबांची समय ठेवलेली आहे काचीचं तिथं त्याला कव्हर करून सेम त्याच पद्धतीने त्यांनी ते बनवलंय. मध्ये जो आरसा आहे बाबांच्या चावडीमध्ये तो आरसा तसा आहे, मध्ये फोटो लावलेले आहेत जे चावडीच्या मध्ये, त्याचप्रमाणे अगदी हुबेहूब. म्हणजे इथं आल्यानंतर मी सद मी सुद्धा अक्षरशः आश्चर्यचकित झालो का इतकं काटेकोरपणा कसा असू शकतो. मध्ये तुम्ही जर बघितलं तर मधल्या बाजूला एक घड्याळ सुद्धा जशी चावडीमध्ये आहे तशीच, म्हणजे एकही अशी वस्तू त्यांनी सोडली नाही का जी बाबांच्या चावडीमध्ये आहे आणि ती इथं नाही. या या भिंतीची जी कलाकुसर आहे ती जशी तिथं आहे तशीच या ठिकाणी सुद्धा केलेली आहे. मधल्या बाजूला आपण जर बघितलं तर मधल्या बाजूच्या भिंती असतील, मधल्या बाजूचं जे खालचं आवरण असेल किंवा वर या ठिकाणी सिलिंग आहे बाबांच्या चावडीला जशी आहे तशीच वरचं सुद्धा आपण कौलं जर बघितले तर फक्त पुष्ट्यापासून बनवलंय त्यांनी, पण त्याला रंगसंगती असेल, त्याला जो कलात्मक टच दिला आहे त्यांनी तो खरोखर कौतुकास्पद आहे. आणि एकदा नक्की या ठिकाणी आपण सर्वांनी बघायला या अशी मी सर्वांना विनंती करेल. आणि शिर्डीतील धनगर गल्ली या ठिकाणी देवेंद्र बेलदार नावाच्या तरुणाने या ठिकाणी अतिशय सुंदर हा देखावा उभारलेला आहे आणि साई न्यूजच्या माध्यमातून मी त्याचं खरोखर विशेष कौतुक करेल. आणि असेच यापुढील काळातही त्याच्याकडून विविध कलाकृती निर्माण होत. त्याचे वडील सुद्धा साईबाबा संस्थांमध्ये बांधकामाचं काम करतात आणि ते दगडविटाचं काम करतात आणि यांनी पुष्टे आणि छोट्या छोट्या कमी खर्चाच्या वस्तूंपासून हे बनवलंय, तर वडिलांचीच परंपरा तो पुढे चालवेल आणि उत्तमोत्तम एक मोठा इंजिनियर या शहरातून निर्माण होईल या माध्यमातून, असंच मी बाबांची कृपा त्याच्यावर हो अशी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा देवेंद्र बेलदार या तरुणाचं कौतुक करतो, त्याला शुभेच्छा देतो. ओम साईराम.
आपण बघितलं असेल की शिर्डीमध्ये भरपूर जुने कुटुंब या ठिकाणी राहत असतात. त्यातलेच एक बेलदार कुटुंब या ठिकाणी आहे. त्या बेलदार कुटुंबामध्ये आमचे राजूभाऊ यांनी बाबांची निस्सीम सेवा या ठिकाणी बाबांच्या भक्तांची केली आहे. त्यानंतर बाबांच्या मंदिरामध्ये बाबांच्या सेवेमध्ये मग दर्शन रांग असेल, बाबांचे चावडीचं काम असेल, त्यावेळेस त्यांनी ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कामं केलेली आणि त्याचीच प्रेरणा म्हणून आज त्यांचे चिरंजीव योगेंद्रनी या ठिकाणी देवेंद्रनी या ठिकाणी अं वडिलांचाच एक आशीर्वाद म्हणून, जसं आपण म्हणतो की शेतकऱ्याला शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मुलाला शेती करायला शिकवायचं नसतं, तोच एक प्रकार या ठिकाणी आहे. देवेंद्रला या ठिकाणी नवीन काही करायला शिकवलं नाही, कदाचित त्याच्या अं हस्ते ही चावडी घरामध्ये येणं हे त्याच्या कुटुंबासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या शिर्डी नगरीमध्ये म्हणजे आमचं विशेषतः म्हणजे धनगर गल्लीमध्ये ही प्रतिकृती चावडीची जशी जशी या ठिकाणी येणं म्हणजे हे आमच्या सर्व गल्लीतल्या लोकांना एक सौभाग्य या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेलं आहे. आता आपण जरा चावडी फक्त जरा चावडी बघितली, या चावडीमध्ये आपण बघशाल फक्त चावडी जरा बघायला गेलं, बाकीचं घर वगैरे काही बघितलं नाही तर लिटरली असं वाटतं की आपण या मंदिरामध्येच आहे, समोर उभेच आहे. कारण इतका काटेकोरपणा म्हणजे आपण आतमधले पंखे असेल, सिलिंग असेल, ही दगडाची कोरी काम असेल, आतमध्ये लाकडाचे जे काही फॅब्रिकेशन म्हणजे काही काम केलेले आहे, इथले प्युअर ब्लॉक असतील, जिना शिड्या असतील, आतमधल्या खिडक्या, आतमधले फोटोज, म्हणजे जे काही बाबांचे हे उदीचे स्टँड आहे, हे सर्व जे काही आहे हे एकदम काटेकोरपणाने त्यांनी पूर्ण वेळ देऊन दिलेला आहे. आणि ह्या गोष्टी ज्या काय घडतात ह्या यांना बाबांची परवानगी लागते, बाबांच्या परवानगीशिवाय हे काही होऊ शकत नाही. म्हणून हे ज्या काही गोष्टी घडलेल्या आहे ह्या बाबांनीच याला आशीर्वाद दिलेला आहे आणि बाबांनीच देवेंद्रला या ठिकाणी ही गोष्ट त्या हाताने घडवून आणण्याचं सौभाग्य त्याला प्राप्त झालेलं आहे. माझी सर्व शिर्डीकरांना या ठिकाणी विनंती राहील की आपण खरोखरच हा देखावा बघण्यासाठी कृपया करून आपण सगळ्यांनी देवेंद्रच्या घरी यावं. मी आग्रहाचं आमंत्रण तुम्हाला देतो, कारण ही गोष्ट परत होणे नाही, ही आपल्या डोळ्यासमोर बघायला सगळे आलेच पाहिजे. कारण की आपण वेगवेगळे देखावा बघण्यासाठी लांब लांब जातात, मुंबईला जातात, इकडे जातात, पण हा बाबांचा जो चावडीच देखावा आहे हा बघण्यासाठी तुम्ही आवर्जून या, अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.
चावडीचं आणि साई भक्तांचं एक आगळं नातं आहे व दर गुरुवारी बाबांची पालखी तिथं आणल्या जाते व बाबांची आरती होती दर गुरुवारी तिथं. आणि बाबा पहिले एक रात्र द्वारकामाईत झोपायचे, एक रात्र चावडीत झोपायचे, असा बाबांचा क्रम होता.
आता काका कुठे पण
त्याच्यामुळं मला पण असं वाटलं की चावडीचा आपण देखावा वगैरे बनवावा काहीतरी असं.
तू ये मग,
तर मग मी चावडीचं निरीक्षण करायचो रोज वगैरे बसून.
मी फोन करतो थोडे,
तर मग मला असं वाटलं की आपण बनवू शकतो वगैरे बाबांचा देखावा. बाबांच्या आशीर्वादाने मी प्रयत्न केले बनवायचे, तर ही अशी चावडी मी बनवलेली आहे.
बनवायचा प्रयत्न केलेला आहे.
तर ही चावडी बनवण्यासाठी मी प्रथम तर एक लाकडाचा प्लाय वगैरे वापरलेले आहे. ही पूर्ण लाकडाची आहे व काही पुष्ट्याची द्वारकामाई आहे. तर त्यासाठी हे लाकडं वगैरे यूज केलेले आणि त्याच्यानंतर मध्ये फॅन वगैरे ते फायबरचे बसवलेले बनवून व पत्रे वगैरे सगळे असे पृष्ठे वगैरे कार्डबोर्डचे टाकलेले आहे.
त्याच्यानंतर मध्ये अजून लाकडाचा गेट वगैरे केलेला आहे. सगळं पूर्ण प्रतिकृती लाकडाची आहे. आणि चावडी बनवताना काही अडथळा आला की किंवा आपलं हे की चुकतंय की हे वगैरे, ते बघण्यासाठी परत चावडीत जाऊन निरीक्षण व्यवस्थित करून मग परत येऊन परत बनवायची सुरुवात काम चालू होते. असे करत करत मला तीन महिने लागले चावडी वगैरे बनवायला पूर्ण. ही चावडी बनवणं माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं. ते बाबांच्या आशीर्वादाने व बाबांनी माझ्याकडून व्यवस्थितपणे बनवून घेतले आहे. व ही चावडी बनवण्यासाठी माझ्या आईवडिलांनी मला खूप प्रोत्साहन दिलं की तू बनवू शकतो वगैरे. त्याच्यामुळे मी अजून प्रयत्न चांगले केले. त्यात माझ्या आईवडिलांचे सुद्धा हातभार लागलेले आहे बनवायला आणि साईबाबांचा आशीर्वाद सुद्धा भेटलेला आहे. त्याच्यामुळे ही चावडीची प्रतिकृती मी बनवू शकलो. त्याला मी खूप नशीब नशीबवान समजतो की बाबांनी हे माझ्याकडून काम करून घेतलेलं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.